आज मटकीला खूप छान मोड आलेले आहेत आणि असे मोड तुम्हाला जर आणायचे असतील ना तर मटकी ना सकाळी भिजत घाला तुम्ही, जेव्हा उठाल सकाळी तेव्हा, आणि जेव्हा रात्री झोपायला जाल तेव्हा मटकीतलं सगळं पाणी काढून टाकून मस्त फुललेली असते ती मटकी, पाणी काढून टाकायचं, एका पाण्यामध्ये धुवायचं आणि मस्तपैकी सुती कपड्यामध्ये याला बांधून ठेवून द्यायचं. अशा बा ठिकाणी बांधून ठेवून द्यायचं जिथे थोडी गरमी असेल. सकाळी उठून बघितलं तर तुम्हाला खूप छान मोड आलेली मटकी दिसेल. तर मंडळी नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला नॉर्मली मराठी माणसाच्या घरामध्ये कसं जेवण बनवलं जातं, असं साधं सिंपल जेवण जे रोजच्या जेवणामध्ये पदार्थ असतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. रोज तर पंचपक्वान्न कोणी बनवत नाही, पण नॉर्मली जे घरामध्ये जेवण बनलं जातं ना तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आज माझ्या जेवणामध्ये असणारे मटकीची भाजी, डाळ भात, चपाती, लोणचं आणि मस्तपैकी चटणी वगैरे असणार आहे. तर इथे बघू शकता मी दोन छान बटाटे कापून घेतलेले, सालासकट कापून घेतलेले, त्यामुळे छान चव येते. त्याचबरोबर एक कांदा कापून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर टमॅटोही छानपैकी बारीक कापून घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून दोन चमचे मी तेल टाकलेले आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचाभर मोहरी टाकणार आहे आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याच्या पाण्याशिवाय आमचं जेवण होत नाही. नॉर्मली आमच्या घरामध्ये कढीपत्ता वापरला जातो, बहुतेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कढीपत्ता हा जेवणामध्ये वापरलाच जातो. आता छानपैकी कांदा कढीपत्ता छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण मी कसं काढते याचा व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवरती बघू शकता. त्याचबरोबर मी ते दोन टमॅटो छोटे छोटे होते ते कापले होते ते पण ॲड केलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एक चमचाभर मीठ ॲड केलेले आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत आणि आपले टमॅटो नरम होईपर्यंत परतून घेतलेले. याचबरोबर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि छानपैकी गरम मसाला अर्धा चमचा असा मी ॲड केलेला आहे आणि तोही छान परतून घेतलेला आहे. यामध्ये मी मटकी आणि बटाटा हे छानपैकी धुवून मस्तपैकी परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे ॲड करू आणि छानपैकी हे परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. मटकीचा एक वास असतो तो परतल्यामुळे जातो निघून, त्याला सगळे मसाले लागतात आणि तो जो उग्र वास असतो ना तो निघून जातो. आता याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी ॲड केलेले, कारण आपला बटाटा शिजला पाहिजे आणि मटकीही शिजली पाहिजे, त्यासाठी मी ते पाणी ॲड केलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर वरून ॲड करूयात आपण, जेणेकरून मस्त एक छान वास येईल भाजीला. आणि आपण आता शिजण्यासाठी ठेवून देऊयात. भाजी शिजेपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी तूर डाळ आणि मूग डाळ अशी अर्धा अर्धा कप अशी मी शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा च टमॅटो ॲड केलेला आहे, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये मी ॲड करते. आणि मिरची डाळीमध्ये खूप छान लागते, तर तुम्ही मिरची नक्की आवर्जून ॲड करा. याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि थोडंसं चिमूटभर हिंग आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता ही छानपैकी मिक्स झालेलं आहे. त्याचबरोबर टोप ठेवून मस्तपैकी तेल गरम करून घ्यायचं. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी असं फोडणीला टाकून द्यायचं. छानपैकी हे तडतडलं की त्याच्यामध्ये आपण टाकूयात कढीपत्त्याची पानं आणि लसूण. तर इथे मी बघा लसूण मस्तपैकी पाच सहा मोठ्या लसणा सोलून छान ठेचून घेतलेले आहेत. आता ते आपण ॲड करूयात आणि त्याच्यामध्येच आपण कढीपत्त्याची छानपैकी पानं हे ॲड करूयात आणि मस्तपैकी हे परतून घेऊयात. डाळीशिवाय जेवण व्यर्थ आहे असं मला वाटतं, कारण डाळ ही जेवणामध्ये पाहिजेच पाहिजे आणि मराठी माणसाच्या जेवणामध्ये नेहमी डाळ असते. आमच्या घरात तर नेहमी डाळ असते, कारण डाळीशिवाय जेवणच होत नाही. डाळ भात हा मेन पदार्थ असतो. आता बघा इथे मस्तपैकी डाळीला आपण फोडणी दिलेली आहे आणि छानपैकी वरून उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकून हे मस्तपैकी आपण हलवून घ्यायचं आहे डाळीला आणि छान आपली डाळ तयार झालेली आहे. आता आपण ही डाळ गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं ताट आपण तयार करून घेऊयात. आता आमच्याकडे जेवणाचं ताट कसं असतं तर आमच्याकडे आम्ही कोकणी आहोत तर जास्त करून आम्ही तांदळाच्या भाकरी खातो. तर इथे तांदळाची भाकरी ॲड केलेली आहे मी ताटामध्ये. त्याचबरोबर डाळ आणि भात. भात हा मेन पदार्थ आहे. भाताशिवाय आमचं जेवण पूर्ण होत नाही. भात नसेल तर आम्हाला जेवण पूर्ण झाल्यासारखंच वाटत नाही. तर इथे मी मस्तपैकी आपण केलेली मटकीची भाजी त्यावरती कोथिंबीर टाकून छानपैकी सर्व केलेली आहे आणि शेंगदाण्याची चटणी जी मी मला आवडते तर म्हणून मी ती ॲड केलेली आहे. त्याचबरोबर लोणचं आंब्याचं जे आपल्या नेहमी ताटामध्ये असतं. तर मंडळी तयार आहे आपली रोजची घरामध्ये बनली जाणारी आपली महाराष्ट्रीयन थाळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.